राज्य सरकारला महिलांना आर्थिक मदतीसह कौशल्य विकासासारख्या विविध योजनांच्या माध्यमातून आत्मनिर्भर करायचं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं साताऱ्यात प्रतिपादन. गरिबीतून मुक्तीसाठी आणि विकसित भारत घडवण्यासाठी महिला सक्षमीकरणाची गरज असून याच विचारातून सरकारतर्फे योजना कार्यान्वित, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. भारतात आलेल्या 188 शरणार्थींना अहमदाबाद इथे आयोजित कार्यक्रमात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते नागरिकत्व सुधारणा कायद्याअंतर्गत नागरिकत्व प्रमाणपत्र प्रदान. काँग्रेसच्या अनुनयाच्या राजकारणामुळे न्याय न मिळू शकलेल्या शरणार्थी अल्पसंख्याकांना मोदी सरकारनं नागरिकत्व सुधारणा कायद्याच्या माध्यमातून न्याय दिल्याचं अमित शहा यांचं प्रतिपादन. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते आज चेन्नईमधल्या भारतीय तटरक्षक दलाच्या अत्याधुनिक सागरी बचाव समन्वय केंद्राचं उद्घाटन. कोलकाता इथल्या RG car रुग्णालयात महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचार आणि हत्या प्रकरणाची सर्वोच्च न्यायालयानं स्वतःहून घेतली दखल. येत्या 20 तारखेला सुनावणी. आणि सीबीआयचं पथक RG car रुग्णालयात दाखल. माजी प्राचार्य डॉक्टर संदीप घोष यांची सीबीआयकडून चौकशी. मुख्य आरोपी संजय रॉयची मनोविश्लेषण चाचणी. नमस्कार.